नमस्कार सर्व विद्यार्थ्यांचं Rk Coaching Classes मध्ये स्वागत आहे.
हॅलो, हां, तर सर्व जॉईन विद्यार्थ्यांचे Rk Coaching Classes स्वागत आहे. हां, आता आवाज येत असेल माझा, तर पहा, लक्ष द्या. आपण काल प्लावक बद्दल प्लावक बलाबद्दल काही मुद्दे पाहिले होते जे इथं मी दिलेले आहेत. आज आपण त्याच्या पुढचा पॉईंट पाहणार आहोत, तो म्हणजे आर्किमिडीजचे तत्व. आर्किमिडीजचे तत्व आणि प्लावक बल यांचा बराचसा काही संबंध आहे, तोच इथं दिलेला आहे आणि जो आपल्याला समजून घ्यायचा. ठीक आहे, आपण प्रयोग कोणताच न पाहता डायरेक्ट त्याच्या व्याख्यावरूनही समजू शकतो की नेमकं ती कन्सेप्ट काय आहे. पहा, इथं आपल्याला काय दिलेलं आहे, एखादी वस्तू द्रायूमध्ये एखादी वस्तू द्रायूमध्ये अंशतः अथवा पूर्णतः बुडविल्यास त्यावरील त्यावर वरील सॉरी वरील दिशेने बल प्रयुक्त होते, बरोबर. त्याच्यामध्ये काय वरील दिशेने बल प्रयुक्त होते आणि हे बल त्या वस्तूने बाजूस सारलेल्या द्रायूच्या वजना इतके असते असं आपल्याला सांगितलेलं आहे. अगदीच सोप्या भाषेमध्ये इथं दिलेलं आहे, मी ते समजून सांगतो तुम्हाला, बघ लक्षात द्या. आर्किमिडीजचे तत्व नेमकं आहे तरी काय हे आता आपण इथे पाहणार आहोत. ठीक आहे, सुरुवातीला बऱ्याचशा विद्यार्थ्यांना जे काही जॉईन झाले होते त्यांना माझा आवाज आला नसेल, पण आता क्लिअर येत असेल आवाज. सर्व येतोय आवाज? पायल पायल सध्या आपला लाईव्हमध्ये जॉईन आहेत आणि माझा तुम्हाला आवाज येतच असेल असं मला वाटतंय. ठीक आहे, पहा, तर हा जे आर्किमिडीजचे तत्व आहे, आता हे तत्व मी तुम्हाला समजून सांगणार आहे नेमकं आता हे तत्व आहे काय आणि ह्याला लक्षात कसं घ्यायचं, बघा लक्ष द्या. मी पुन्हा एकदा सांगतो इथे काय, सॉरी मी पुन्हा एकदा तुम्हाला समजून सांगतो इथे काय दिलेलं आहे आणि आपल्याला काय समजून घ्यायचं आहे. ओके, सिअर झिरो विद्यार्थी जॉईन आहेत सध्या, बाकीचे गायब झाले मध्येच. ओके, काही हरकत नाही, कोणी कुठे गायब झालं तर काही प्रॉब्लेम नाही, आपण आपला क्लास चालूच ठेवणार आहोत. तर आर्किमिडीजचे तत्व मी समजून सांगतो असं तुम्हाला म्हटलेलं आहे. आणि आर्किमिडीजचे तत्व काय, एखादी वस्तू द्रायूमध्ये, आता द्रायू म्हणजे काल सांगितलं होतं की द्रायू कुणाला म्हणायचं, वायू प्लस द्रव्य, म्हणजे वायू आणि दुसरं काय द्रव्य यांना एकत्रितपणे काय म्हटलं जातं, द्रायू म्हटलं जातं. म्हणजे द्रायू हा उल्लेख केल्यानंतर कोणीही असू शकतं, द्रायू पण वायू पण असू शकतात आणि द्रव्य पण असू शकतात, त्यांना एकत्रितपणे काय म्हटलंय द्रव्य असं, द्रायू असं म्हटलेलं आहे.
द्रायूमध्ये अंशतः किंवा पूर्णतः, म्हणजे काही वेळा अंशतः म्हणजे थोड्याच प्रमाणात एखादी वस्तू बुडते किंवा पूर्णतः कधी कधी बुडते. ठीक आहे, बुडविल्यास आता कोणताही द्रायू घ्या, त्याच्यामध्ये आपण अंशतः किंवा पूर्ण म्हणजे थोडी किंवा पूर्ण ती वस्तू जर त्याच्यात बुडवली तर त्यावर वरील दिशेने बल प्रयुक्त होते. आपण हे ऑलरेडी शिकलो आहे की वरील दिशेने काय बल प्रयुक्त होते. पण हे बल किती असते, तर हे बल त्या वस्तूने बाजूस सारलेल्या द्रायूच्या वजना इतके असते. ठीक आहे, आता हे सगळ्यात महत्त्वाचं समजून घेणं गरजेचं आहे, जे मी तुम्हाला आता इथं समजून सांगत आहे. पहा, एक व्हाईट स्क्रीन आपण समोर घेऊ, दिसते व्हाईट स्क्रीन. आपण आर्किमिडीजचे तत्व पाहतोय. कोणाचे? आर्किमिडीज. ठीक आहे, आर्किमिडीज. आता हे आर्किमिडीजचं तत्व आपण पाहत आहोत. मग आर्किमिडीजचं तत्व नेमकं आहे काय हे मी तुम्हाला समजून सांगत आहे, बघा लक्ष द्या. ठीक आहे, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. समजा हे एक टँक आपण घेतलेली आहे, ठीक आहे, आणि हे टँक आहे, या टँकमध्ये आपण पाणी घेतलं, पूर्ण भरून पाणी घेतलं आहे. ओके, इथंपर्यंत भरून आपण काय घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. मग पाणी हे पूर्ण भरून घेतल्यानंतर, ठीक आहे, पूर्ण याच्यामध्ये पाणी आहे भरलेलं आणि हे पूर्ण जे पाणी भरलेलं आहे, आता एक वस्तू घ्यायची आपल्याला, आणि ती वस्तू काय करायची आहे, या पाण्यामध्ये बुडवायची आहे. ज्यावेळेस पाणी हे द्रव आहे, म्हणजे कोणत्याही द्रवामध्ये ज्यावेळेस आपण वस्तू बुडवत असतो, ठीक आहे, तर त्या वस्तूवर वरून खालच्या दिशेने एक बल प्रयुक्त होतं, त्याला आपण प्लावक बल म्हणतो. कोणतं बल म्हणतो? प्लावक बल असं म्हणतो. मग जेव्हा केव्हा आपण या वस्तूवर एखादी वस्तू द्रवामध्ये बुडवतो तेव्हा त्याच्यावर कोणतं प्रयुक्त बल प्रयुक्त होतं, प्लावक बल प्रयुक्त होतं, ज्याची दिशा वरच्या दिशेने असते. ठीक आहे, हे जे प्लावक बल आहे, आता किती प्लावक बल नेमकं तिथे मग काय म्हणतो आपण प्रयुक्त होतं हे जर ओळखायचं असेल तर कशावर होणार आहे, आपण कशावर ओळखायचं, ही वस्तू मध्ये बुडवल्यानंतर इथून पाणी बाहेर पडणार आहे, बरोबर, पाणी काय बाहेर पडणार आहे. मग त्या पाण्याला जर आपण मोजलं तर जेवढं पाण्याचं वस्तुमान असणार आहे, लक्षात आहे, बाहेर पडलेलं पाण्याचं जेवढं वस्तुमान असणार आहे तेवढं प्लावक बल या वस्तूवर प्रयुक्त होतं. हे आपलं इथं आर्किमिडीजचं तत्व सांगत आहे. लक्षात आलं का मी काय म्हटलं ते? व्यवस्थित पहा, लक्षात आहे मी काय म्हणतोय, मी काय म्हटलं, मी पुन्हा एकदा सांगतोय तुम्हाला की कोणतीही वस्तू घेतली आपण, याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि या पाण्यामध्ये वरून वस्तू बुडवली तर या वस्तूवर प्लावक बल प्रयुक्त होतं, त्याला एफ म्हणू आपण. हे प्लावक बल प्रयुक्त होतं. पण हे प्लावक बल किती असतं, तर जेव्हा आपण ही वस्तू बुडवत असतो ते वस्तूमध्ये बुडवल्यानंतर इथून काही पाणी बाहेर पडतं, पाणी बाहेर पडतं आणि त्या पाण्याचं जेवढं वस्तुमान असणार आहे तेवढ्याच वस्तुमानाचं काय बल त्या वस्तूवर प्रयुक्त होते. हे आपल्याला इथे समजून सांगण्याचा प्रयत्न आर्किमिडीजच्या तत्वामध्ये केलेला आहे, जे आता आपण पुन्हा तिथे जाऊन पाहू की ते सांगण्याचा अर्थ म्हणजे आपण जो समजून घेतला तोच आहे का. बघा, आपल्याला माहीत झालं की द्रायूमध्ये वस्तू बुडवल्यावर त्यावर प्लावक बल वरील दिशेने प्रयुक्त होते, हे आपल्याला माहीत आहे. हे बल त्या वस्तूने बाजूला सारलेल्या द्रायूच्या वजना इतके असते. मग त्या वस्तूने जे पाणी बाजूला सारलं होतं त्याचं जेवढं वजन होईल तेवढंच काय बल प्रयुक्त होते. कुणावरती? त्या वस्तूवर वरच्या दिशेने बल प्रयुक्त होते. हे आर्किमिडीजचं तत्व आपल्याला सांगतं आणि आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आपण त्याला हायलाईट करून घेऊ. ऑलरेडी पुस्तकामध्ये हायलाईट दिलेलं आहे, त्यामुळे तेवढं काही टेन्शन नाही त्याच्या बाबतीत. ठीक आहे, हे आर्किमिडीजचं तत्व आहे जे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे आणि हे तत्व तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जातं. ठीक आहे, तर अशा प्रकारे एक अतिशय सोपा मुद्दा आपल्या समोर दिलेला आहे आणि इथे आपला चॅप्टर संपतो बाळांनो. ठीक आहे, सगळ्यांना माहीत असावं आपला इथे चॅप्टर संपत आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे विद्यार्थी, हा विठ्ठल सातपुते म्हणजे दुर्गा हे सुद्धा जॉईन झालेले आहेत. दुर्गा, ओके, welcome Durga. तर हे आहे आर्किमिडीजचं तत्व जे मी आपल्या समोर समजून सांगितलेलं आहे. याच्यावर बरेचसे प्रश्न पडतात. आणखीन आता एन एम एसच्या दृष्टिकोनातून ह्या याला पण आपण अभ्यास करून घेऊ. काय आहे पहा, आर्किमिडीज हे ग्रीक शास्त्रज्ञ होते. कसले शास्त्रज्ञ होते हे? ग्रीक देशातले शास्त्रज्ञ होते आणि प्रखर बुद्धीचे गणिती सुद्धा होते. हे शास्त्रज्ञ सुद्धा आहेत आणि गणिती सुद्धा आहेत, म्हणजे यांचा गणित विषय सुद्धा खूप ब्रँड आहे. पाय पायचे मूल्य त्यांनी आकडेमोड कडून करून काढले. आता पायची किंमत सगळ्यांना माहिती आहे. सध्या आपण गणितामध्ये पाय हे पाहतो. हा, हे जे इथं चिन्ह दिलेलं आहे याला पाय म्हणतात. हे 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 या ठिकाणी दिलेलं आहे. ठीक आहे, हे पायचं चिन्ह आहे असं लाईक दिस, हे पाय आहे. तर याची किंमत आकडेमोड करून काढण्याचं काम कोण केलेलं आहे? तर आर्किमिडीज या शास्त्रज्ञांनी केलेलं आहे. ठीक आहे, या गणित तज्ज्ञांनी केलेलं आहे. भौतिकशास्त्रात म्हणजे फिजिक्समध्ये तर्फा किंवा कप्पी किंवा चाके असतील या संबंधीचे त्यांचे ज्ञान ग्रीक सैन्याला रोमन सैन्याशी लढताना उपयोगी ठरले आहे. म्हणजे पहा, तर्फा तर्फा हे एक त्याला काय म्हणू आपण, तर्फाला आपण गुस्सा असं म्हणतो. ठीक आहे, कप्पी कप्पी पण आपल्याला सगळ्याला माहीत आहे. ते पाणी काढण्यासाठी, विहिरीमधून पाणी काढण्यासाठी जो गोल चाक असतो तो, त्यानंतर चाके, विविध चाके, या सर्वांचा उपयोग करून त्यावेळेस ग्रीक सैन्य हे रोमन सैन्याशी लढलेलं आहे. आणि तेव्हा ग्रीक सैन्याला काय हे सर्व उपकरणे उपयोगी पडले, ज्याचा शोध कोणी लावला होता? तर आर्किमिडीजने लावला होता. त्यानंतर भूमिती व यांत्रिकीमधील त्यांचे काम त्यांना त्यांना प्रसिद्धी देऊन गेले. बाथ टबमध्ये स्नानासाठी उतरल्यानंतर बाहेर सांडणारे पाणी पाहून त्यांना वरील तत्वाचा शोध लागला आणि युरेका युरेका म्हणजे युरेका युरेका म्हणजे मला सापडले मला सापडले असे ओरडत असे ओरडत हा जो शास्त्रज्ञ आहे, ठीक आहे, ते त्याच अवस्थेत रस्त्यावर धावले होते. हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. पहा लक्षात घ्या, शास्त्रज्ञ हे वेडे असतात, तुम्ही ऐकलं असेल, आणि हा शास्त्रज्ञ थोडा जास्तच वेडा होता. मी त्यांच्यावर टीका करत नाही, पण तुम्हाला त्यामधला त्यांना किती रुची होती हे सांगतोय. जेव्हा ह्या आर्किमिडीजच्या तत्वाचा त्यांना शोध लागला, आज जे आपण आर्किमिडीजचं तत्व पाहतो त्याचा जर ते जी गोष्ट त्यांच्या लक्षात आली तेव्हा ते काय करत होते तर बाथरूमचं जे टब असतं म्हणजे आंघोळीचं, त्या टबमध्ये काय स्नानासाठी उतरलेले होते. आणि तेव्हा त्यांच्या लक्षात ही गोष्ट आली आणि लक्षात आल्या आल्या त्यांनी काय त्या भाषेमध्ये, त्यांच्या ग्रीक भाषेमध्ये युरेका युरेका असं म्हणत आंघोळ चालूच होती त्यांची. त्यावेळेला युरेका युरेका, मला सापडले मला सापडले असं ओरडत ज्या अवस्थेत ते होते आंघोळ करताना त्याच अवस्थेत बाहेर पळाले. ही गोष्ट हसण्यासारखी पण वाटते, परंतु ती अतिशय कशी आहे, महत्त्वाची गोष्ट आहे, जी आपल्याला एन एम एसच्या दृष्टिकोनात लक्षात ठेवायची. काय आहे तर पाय या पाय याची किंमत आकडेमोड करून कोणत्या शास्त्रज्ञांनी शोधून शोधून काढले असं जर म्हटलं तर त्याचं उत्तर काय असणार आहे, आर्किमिडीज हे उत्तर असणार आहे. ओके, हाय प्रिया, प्रिया आता जॉईन झालेले आहेत. ओके ठीक आहे, चला तर हे आर्किमिडीजचं तत्व आहे. त्याच्यापुढे काय दिले पहा, आणखीन पुढे एक पॉईंट दिला आहे जो लक्षातच ठेवायचा आपल्याला. आर्किमिडीजच्या तत्वाची उपयुक्तता मोठी होत आहे. मग याचा उपयोग कुठे कुठे होतो? जहाजांमध्ये उपयोग होतो त्याचा, पाणबुड्यांमध्ये सुद्धा यांच्या रचनेत हे तत्व वापरले जाते. पाणबुडी आणि जहाजांची रचना बनवताना हे तत्व वापरले जाते. त्यानंतर दुग्धतापी दुग्ध सॉरी दुग्धता मापी आणि आर्द्रता मापी ह्या या सर्व उपकरणांमध्ये आर्किमिडीजच्या तत्वाचा वापर केला जातो. ठीक आहे, अशा प्रकारे हे आर्किमिडीजचं तत्व होतं जे तुम्हाला समजलं असेल अशी मी अपेक्षा करतो. जर समजलं असेल तरी मला ते सांगायचं आहे. यानंतर पुढचा मुद्दा पहा, लक्षात द्या. ठीक आहे, ते तर तुम्हाला कळालं. आता आहे सापेक्ष घनता. या घनतेबद्दल थोडासा अभ्यास करून घेऊ आपण. सापेक्ष घनता काय पहा, चॅप्टरच्या शेवटी आपण काही हॉट क्वेश्चन्स पाहणार आहोत जे व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन असणार आहेत आणि त्या क्वेश्चनचे उत्तर देण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहावा लागणार आहे. ठीक आहे, जर चॅनलवरती कोणी नवीन असेल तर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करायचं आहे. आणि आता आपण शेवटी ते क्वेश्चन्स पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पाहिला तरच त्या क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला देता येतील. चला तर आता पाहतोय आपण काय पाहतोय तर पदार्थाची घनता व सापेक्ष घनता. आता यामध्ये काय फरक आहे किंवा सापेक्ष घनता आणि पदार्थ पदार्थाची घनता हे काय असतात हे आपण इथे पाहणार आहोत. चला ठीक आहे, तर पाहूया घनता. घनताचं आपल्याकडे एक सूत्र दिलेलं आहे. आधी हे सूत्र व्यवस्थित डोक्यामध्ये फिट बसून घेऊया आपण. ठीक आहे, सूत्र काय आहे हे जर डोक्यात बसलं तर आपल्याला बाकीच्या बऱ्याचशा गोष्टी कळून जातील. हे फार्म्युला आहे इथे दिलेला, तुम्ही पाहताय तुमच्यासमोर एक मी फार्म्युला हायलाईट केलेला आहे. ओके ठीक आहे, एका स्क्वेअरमध्ये हायलाईट केलेला आहे. हा फार्म्युला आहे आणि हा जो फार्म्युला घनता बरोबर वस्तुमान भागिले आकारमान. आता हे आधी आपल्याला कळालं पाहिजे, घनता बरोबर वस्तुमान भागिले आकारमान. हे समजत असताना वस्तुमान आपल्याला सगळ्याला माहिती आहे कशामध्ये मोजतात म्हटलं तर के जीमध्ये, किलोग्रॅममध्ये वस्तुमान मोजतात, सर्वांना माहिती आहे. ठीक आहे, परंतु इथे आणखीन एक गोष्ट आहे, काय आहे पहा लक्ष द्या. याच ठिकाणी आकारमान सुद्धा आलेलं आहे. आता वस्तुमान आणि आकारमान मधला फरक आपण ते लक्षात घेत असता आकारमानाला व्हॉल्यूम म्हणतात इंग्लिशमधून, आणि आकारमान जे असतं हे काय आहे तर याचं पण एकक आहे. आकारमानाचं एकक किती दिलेलं आहे पहा, लक्ष द्या, इथं दिलेलं आहे आकारमानाचं एकक आहे मीटरचा घन, मीटरचा घन म्हणजे लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची आपण त्याला म्हणतो. ठीक आहे, वस्तुमानाचं कळालं आपल्याला के जी, आणि आकारमानाचं किती आहे मीटरचा घन. ठीक आहे, हे आपले घनताचं काय आहे एस I एकक आहे किलोग्रॅम प्रति मीटरचा घन, हे घनतेचं काय आहे एस I एकक आहे आणि त्याचं सूत्र आहे वस्तुमान भागिले आकारमान. हे सूत्र परीक्षेमध्ये बऱ्याचदा विचारलेलं आहे आणि हे सूत्र आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. हम्म. मग या सूत्रावरून त्याची व्याख्या इथं बघा, घनतेची एस I एकक दिलेलं आहे आपण आत्ताच आपण पाहिलं कसं आलं हे पण पाहिलेलं आहे, त्यामुळं ते लक्षात ठेवायचं. घनतेची एस I एकक काय मी विचारलं तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे, किलोग्रॅम प्रति मीटरचा घन. त्यानंतर पदार्थाची शुद्धता ठरव ठरवताना घनता हा गुणधर्म उपयोगी पडतो. इथे दिलेलं आहे पहा, पदार्थाची शुद्धता ठीक आहे ठरवताना घनता हा गुणधर्म उपयोगी ठरतो. मग तो कोणताही पदार्थ असतो त्याची शुद्धता ठरवत असताना थोडंसं पी डी एफमध्ये इश्यू झालेला हा इंटरनेट म्हणण्यापेक्षा लोड येतोय हा. ठीक आहे, दिसत नाही, इथला भाग थोडा अंधक दिसतोय, काही प्रॉब्लेम नाही, मी वाचतोय. पदार्थाची शुद्धता ठरवताना घनता हा गुणधर्म उपयोगी ठरतो. कशामध्ये घनतेचा वापर केला जातो? कोणत्याही पदार्थाची शुद्धता ठरवत असताना. त्याच्यानंतर पदार्थाची सापेक्ष घनता, बघा लक्षात, पदार्थाची सापेक्ष घनता जी आहे पाण्याच्या घनतेच्या तुलनेत व्यक्त केली जाते. सापेक्ष म्हणजे काय बघा, सापेक्ष आणि निरपेक्ष दोन गोष्टी आहेत. ठीक आहे, सापेक्ष म्हणजे त्याची तुलना करता येते. काय करता येते? तुलना करता येते, त्याला सापेक्ष असं म्हटलं जातं. त्याला इंग्लिशमधून रिलेटिव्ह म्हणतात. ठीक आहे, रिलेटिव्ह म्हणजे सापेक्ष. मग इथे इथे दिल्याप्रमाणे जर आपल्याला सापेक्ष घनता काढायचं असेल तर त्या पाण्या त्याची तुलना कोणाशी करायची? पाण्याच्या घनतेशी तुलना करायची. ते इथं दिलेलं आहे बघा, सापेक्ष घनता बरोबर आपल्या समोर सूत्र ठेवलेलं आहे. काय सूत्र आहे सापेक्ष घनता बरोबर? पदार्थाची घनता छेद पाण्याची घनता. कोणत्याही पदार्थाची तुम्ही सापेक्ष घनता काढत असाल तर त्याला काय करावं लागतं? वर पदार्थाची घनता लिहायची, छेद पाण्याची घनता लिहायची. आलेलं उत्तर म्हणजे तुमची सापेक्ष घनता असते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सापेक्ष घनतेला कुठलंच एकक नाही. सापेक्ष घनतेला काय नाही? एकक नाही, हे लक्षात ठेवायचं. जसं मी वरी घनतेसाठी असं फक्त घनता विचारलं तर त्याचं एकक आहे किलोग्रॅम प्रति मीटरचा घन, हे फक्त घनतेचं एकक आहे. परंतु जर तुम्हाला सापेक्ष घनतेचं एकक सांगा म्हटलं तर सापेक्ष घनतेला एकक नाही. ठीक आहे, त्यानंतर सापेक्ष घनतेलाच दुसरं एक नाव आहे, त्याला विशिष्ट गुरुत्व सुद्धा म्हटलं जातं. हा प्रश्न एन एम एम एस परीक्षेत पडलेला आहे. सापेक्ष घनतेला डॅश डॅश या नावाने ओळखले जाते. तर कोणत्या नावाने ओळखले जाते? विशिष्ट गुरुत्व या नावाने ओळखले जाते. अशा प्रकारे आपला इथे चॅप्टर संपलेला आहे. बाकीचे काही क्वेश्चन्स आहेत ते आपण नंतर पा पाहणार आहोत. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला ते सोडवायचे ज्याच वेळीमध्ये. इथे काही क्वेश्चन्स दिले आहेत, त्या क्वेश्चनकडे थोडंसं आपण काय करू, लक्ष देऊ. ठीक आहे, धड्याच्या खालचे आहेत, एम सी क्यू आहेत आणि तुम्ही लगेच सोडू शकता, त्यामुळे मी थोडंसं त्याकडे लक्ष देतो आणि तुम्हाला येत असेल तर तुम्ही उत्तर नक्की कमेंट करायचं आहे. ठीक आहे, ओके. चला, प्रश्न तुमच्या समोर आहे. एस आय पद्धतीत हा क्वेश्चन सोडतो आपण, क्वेश्चन अ. ठीक आहे, त्याला तुम्ही क्वेश्चन नंबर फर्स्ट असं समजू, क्वेश्चन नंबर फर्स्ट असं म्हणा. चला, क्वेश्चन नंबर फर्स्टसाठी तुम्हाला आन्सर करायचं सर्वांना. एस आय पद्धतीत बलाचे एकक डॅश डॅश आहे असं म्हटलेलं आहे. एस आय पद्धतीत बलाचे एकक डॅश डॅश आहे. बघा, डाईनसाठी तुम्ही कमेंट करू शकता ए, न्यूटन म्हणजे बी आणि जूल म्हणजे सी. मी तीन ऑप्शन तुमच्या समोर दिलेत. बलाची एस I एकक काय, ए बी सी. मी तुम्हाला सांगितलंय पहिलं जे असणार आहे ते ए असणार आहे. जर तुम्ही ए कमेंट केलात तर ते तुमचं उत्तर काय झालं, डाईन झालं. जर तुम्ही बी कमेंट केलात तर त्याचं उत्तर न्यूटन झालं आणि सी कमेंट केला तर ते उत्तर जूल असणार आहे. एस आय पद्धतीत बलाचे एकक डॅश डॅश आहे, हा तुमच्या चॅप्टर खालचा प्रश्न आहे. चला लवकर, ज्या विद्यार्थ्याला उत्तर येतं त्यांनी कमेंट करायचं आहे. कमॉन फास्ट, चला लवकर कमेंट करा, मी वेट करतोय तुमचा. आणखीन कुठल्याही विद्यार्थ्याला व्हिडिओला लाईक नक्की करायचे बाळांनो. जर चॅनलवरती कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करा आणि अगोदर प्रश्नाचं उत्तर द्या. एस आय पद्धतीत बलाचे एकक डॅश डॅश आहे. दुर्गा यांनी उत्तर दिलं बी न्यूटन असं उत्तर दिलं दुर्गा यांनी. चला बाकी कोणी आणि विद्यार्थी आहे जो उत्तर देऊ शकतो? ठीक आहे दुर्गा, अभिनंदन, तुमचं उत्तर अगदी बरोबर आहे. एस आय पद्धतीतील बलाचे एकक डॅश डॅश आहे, तर एस आय पद्धतीत बलाचे एकक आहे न्यूटन आहे. हे उत्तर अगदी बरोबर आहे. ठीक आहे, चला यानंतर क्वेश्चन नंबर टू तुमच्या समोर आहे. क्वेश्चन नंबर टू हा सुद्धा आपल्याला झालेला आहे. पूर्ण चॅप्टर ज्यांनी व्यवस्थित अटेंड केलेला आहे त्याला या प्रश्नाचं उत्तर नक्की येणार आहे. ठीक आहे, चला प्रश्न काय आहे पहा, तुमच्या समोर आहे प्रश्न हा जो मी तुम्हाला स्क्वेअरमध्ये दाखवतोय. आपल्या शरीरावर हवेचा दाब हवेचा दाब डॅश डॅश दाबा इतका असतो. पायल यांनी सुद्धा बी उत्तर दिलेलं, उत्तर अगदी बरोबर आहे पायल. ठीक आहे, आपल्या शरीरावर हवेचा दाब डॅश डॅश दाबा इतका असतो. चला फास्ट, आता यासाठी पर्याय खाली दिलेत, तसंच ए बी सीच लक्षात ठेवायचं. कोणकोणते पर्याय आहेत? एक बघा, ए म्हणजे वातावरणीय दाब, बी म्हणजे समुद्राच्या तळावरील दाब आणि सी म्हणजे अंतराळातील दाब. पुस्तकामध्ये उत्तर आपल्याला दिलेलं आहे. ठीक आहे, पहा मी पुन्हा एकदा सांगतोय, हा जो प्रश्न आहे किरण यांनी उत्तर दिलं, सॉरी प्रिया यांनी उत्तर दिलं आहे पर्याय क्रमांक ए वातावरणीय दाबा इतका असं म्हणतात ते. आपल्या शरीरावर हवेचा दाब डॅश डॅश दाबा इतका असतो. प्रियाचं म्हणणं वातावरणीय दाबा इतका असतो. बाकी कुणाचं काय म्हणणं आहे चला कमेंट करू शकता तुम्ही लगेच.
काय असणार आहे उत्तर? प्रियाच्या म्हणण्यानुसार ए असं उत्तर आहे, वातावरणीय दाब ते म्हणतात. चला आणि कोणी आहे उत्तर देऊ शकतं? आपल्या शरीरावर हवेचा दाब डॅश डॅश इतका असतो. तर पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे प्रिया, अभिनंदन तुमचं. ठीक आहे, तुम्ही अगदी बरोबर उत्तर दिला आहात. तर आपल्या शरीरावर जो हवेचा दाब आहे त्याला तो किती असतो? वातावरणीय दाबा इतकाच असतो. आणि आपल्याला म्हटलेलं आधीच सांगितलं की आपल्या शरीरावर हवेच्या दाबालाच आपण काय म्हणतो? वातावरणीय दाब असं म्हणतो. ठीक आहे, चला त्यानंतर विठ्ठल सातपुते, दुर्गा यांचं उत्तर ए आलेलं आहे, उत्तर अगदी बरोबर आहे दुर्गा. यानंतर पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे पहा स्क्रीनवरती, तो हा, एखाद्या वस्तूकरिता वेगळ्या द्रवात प्लावक बल डॅश डॅश असते. एखाद्या वस्तूकरिता वेगवेगळ्या वेगवेगळ्या डॅश डॅश द्रवात प्लावक बल डॅश डॅश असते. आता हे थोडंसं तुम्हाला कन्फ्युजन असणार आहे, त्याचं उत्तर मी सांगतो बघा, लक्ष द्या. का कन्फ्युजन असणार आहे? कारण दोन रिकाम्या जागा दिलेल्या आहेत, दोन्ही जागा मी समजून सांगतो. म्हटलं एखाद्या वस्तूकरिता वेगवेगळ्या डॅश डॅश द्रवात प्लावक बल डॅश डॅश असते, तर याचं उत्तर काय आहे बघा, लक्ष द्या. वेगवेगळ्या घनतेच्या द्रवात प्लावक बल भिन्न असते असं म्हटलंय. म्हणजे वेगवेगळ्या घनतेचं द्रव्य जे असतं, घनता बदलली की प्लावक बल बदलतं, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, त्यामुळं इथं काय येणार आहे? घनता, घनतेच्या द्रवात प्लावक बल कसे असते? भिन्न असते, असं तिथं उत्तर येणार आहे. हे मी सांगितलेलं आहे तुम्हाला. ठीक आहे, चला यानंतर पुढचा प्रश्न. तुम्हाला जे येतात ते प्रश्न, जे येत नाहीत ते मी का सांगितलं, कारण त्याच्यात वेळ जातो ना तुम्हाला जास्त वेळ विचार करण्यासाठी. चला आता पुढचा प्रश्न आहे तुमच्यासाठी, दाबाचे एस आय पद्धतीतील एकक डॅश डॅश आहे. ठीक आहे, हे पण आपण शिकलेलं आहे. ज्या विद्यार्थ्याला उत्तर येतं त्यांनी कमेंट करायचं आहे. दाबाचे एस आय पद्धतीतील एकक डॅश डॅश आहे. न्यूटन प्रति मीटरचा घन ए, बी साठी ऑप्शन आहे न्यूटन प्रति मीटरचा वर्ग, सी साठी ऑप्शन आहे किलोग्रॅम, सी म्हणजे काय हे ए झाला, सॉरी हा ए झाला, हा आहे बी, हा सी आणि हा डी. चला कोणतं उत्तर असणार आहे तुमचं, ए का बी का सी का डी? फास्ट कमेंट करा लवकर. चला व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक नक्की करायचा आहे बाळांनो. चॅनलवरती नवीन कोणी असेल तर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. दाबाचे एस आय पद्धतीतील एकक काय आहे? दाब, अगोदर दाबाचं सूत्र कळालं पाहिजे, मग आपला एस आय एकक काढता येतं. सूत्र सांगू का मी?
बघा मी इथं सूत्र लिहितोय, काढता येतं का बघा. पी बरोबर एफ छेद ए असं सूत्र आहे. ठीक आहे, याच्यावरून तुम्हाला एकक काढता येतं का बघा. एकक बलाचं एकक काय आहे आणि एरिया, ए म्हणजे क्षेत्रफळ, क्षेत्रफळाचं एकक काय यावरून उत्तर आहे. सर आवाज येत नाही असं म्हणणं आहे. सातपुतेने उत्तर दिलं किलोग्रॅम, नो. सातपुते सी हे उत्तर नाही आहे. दुर्गा, पायल तो इंटरनेट इश्यू आहे, आपल्याकडे आभाळ आलेला आहे, माझा इथून आवाज चालू आहे. चला, व्हिडिओ आवडल्यास तर लाईक नक्की करा. आणि माझा आवाज जातोय सर्वांना पण, ठीक आहे. चला, दुर्गा यांनी उत्तर सी दिलं, पण सी हे उत्तर नाही आहे बाळा. प चला दुसरं कोणाला येतं का बघा. पी बरोबर एफ छेद ए हे दाबाचं सूत्र आहे, तर दाबाचे एस आय पद्धतीतील एकक काय? तर दाबाचे एस आय पद्धतीतील एकक मी उत्तर सांगत आहे, पहा लक्ष द्या. दाबाचे एस आय पद्धतीतील एकक आहे पर्याय क्रमांक बी, न्यूटन प्रति मीटरचा वर्ग. ठीक आहे, पर्याय क्रमांक बी हे उत्तर येतं, तुम्ही पुस्तकामध्ये चेक करू शकता, हे आपल्याला पाठ करायचं आहे. पायल याने उत्तर दिलेलं आहे बी, बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. यानंतर आता हे बाकीचे क्वेश्चन्स तुम्हाला सोडवायचे आहेत, हे इथेही तुम्ही सोडू शकता, परंतु आता वेळ झालेली आहे दहावीच्या लेक्चरची, आठ वाजता त्यांचं लेक्चर आहे आणि हे सर्व क्वेश्चन्स सोडवा तुम्ही, तुम्ही वही फेर करा पूर्ण, पूर्ण वही फेर केल्यानंतर आता मी काय करेन तुम्हाला बघा लक्ष द्या, उद्या एक पेपर मी तुम्हाला ऑनलाईन प्रोव्हाइड करेन. ठीक आहे, एक पेपर मी ऑनलाईन प्रोव्हाइड करणार आहे, ज्याचा वापर करून तुम्ही काय करायचं, क्वेश्चन पेपर, आवाज येतोय माझा? हां, तर बघा लक्ष द्या, मी पेपर प्रोव्हाइड करेन तुम्हाला, तो पी डी एफ डाउनलोड करायची, त्या पी डी एफमध्ये क्वेश्चन्स असतील, त्या क्वेश्चन्सची आन्सर लिहायचे. ठीक आहे, आणि क्वेश्चन्सची आन्सर लिहून त्याची फोटो काढा आणि मला व्हॉट्सअपवरती सेंड करा, जे बाहेरचे विद्यार्थी आहेत ते, आणि मग मी तुमचा पेपर तपासून तुम्हाला पुन्हा पाठवेन, तुमचं काय चुकलेलं आहे, काय मिस्टेक होत आहेत, या सर्व गोष्टी मी चेक करून तुम्हाला काय करेन पाठवेन. ऑनलाईन पेपर तपासता येतो, त्याच्यामध्ये हायलाईट करण्याची किंवा राईट करण्याची, चूक करण्याचे ऑप्शन आहेत आपल्याकडे पी डी एफमध्ये. ठीक आहे, त्यामुळं तुम्ही रेडी आहात पेपर देण्यासाठी, जर रेडी असाल तर मी व्हॉट्सअपवरती म्हणजे का उद्याच्या लेक्चरमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक पेपर देईन, पी डी एफ पेपर, ती पी डी एफ तुम्ही डाउनलोड करायची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन उद्याच्या लेक्चरमध्ये, आज नाही. ठीक आहे, आजचा दिवस तुम्ही अभ्यास करण्यासाठी घ्या, दिवसभर उद्या अभ्यास करा आणि संध्याकाळी ती पी डी एफ डाउनलोड करायची, त्या तो पेपर सोडवायचा, न पाहता पेपर सोडवायचा. ठीक आहे, तो म्हणतो ना आपली इमानदारी आपल्यासोबत असं म्हणत असतो आपण, तर न पाहता तो पूर्ण पेपर सोडवायचा, त्या पेपरची व्यवस्थित फोटो काढायची, त्याची पी डी एफ बनवायची आणि मला सेंड करायची. ठीक आहे, व्हॉट्सॲपवरती मी तो पेपर पेपर ऑनलाईन तपासेन आणि पुन्हा तुम्हाला तो प्रोव्हाइड करेन, मग तुम्हाला किती पडले तुम्ही चेक करू शकता. ओके, ठीक आहे, आणि अशा प्रकारे उद्या आपण चौथा चॅप्टर चालू न करता पाचवा करतो, त्याचं एक रिझन आहे, कारण पाचवा चॅप्टर हा अत्यंत महत्त्वाचा आणि जास्त दिवस चालणार आहे, कारण त्याच्यामध्ये काही बारकावे आणि महत्त्वाच्या कन्सेप्ट्स आहेत जे पूर्ण बारावीपर्यंत आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, चौथाही घ्यायला असं नाही की आपण तो पण घेणार होतो, सोडणार नाही आपण चॅप्टर. चौथा चॅप्टर जो आहे तो आपल्याला सोडायचा नाही. ठीक आहे, धारा विद्युत हा पण महत्त्वाचा चॅप्टर आहे. ठीक आहे, काही हरकत नाही, माझ्या लक्षात नाही हा पण चॅप्टर. मग आपण काय करू, सुरुवातीला चौथा चॅप्टर घेऊ, हा पण पूर्ण बारावीपर्यंत पुन्हा चॅप्टर आहे. ठीक आहे, त्यामुळे आपला हा पण स्किप करता येणार नाही. मला वाटलं हा एन्व्हायरमेंटचा चॅप्टर आहे, त्यामुळे म्हटलं तेवढा बोरिंग चॅप्टर घेण्यापेक्षा आपण इंटरेस्टेड काहीतरी घेऊ, काही हरकत नाही. हा पण भरपूर इंटरेस्टेड चॅप्टर आहे, परंतु तेवढाच कन्फ्यूज होणार आहे. याच्यातल्या कन्सेप्ट व्यवस्थित आपण मन लावून पाहिला, व्हिडिओ ऐकला तरच समजतील, अदरवाईज समजणार नाही. ठीक आहे, धारा विद्युत हा चॅप्टर हा तुमचा बेस आहे फिजिक्सचा, त्यामुळं याला व्यवस्थित उद्या अटेंड करायचं. आणि आता इथे आपण थांबू. Thank you, good night, okay, bye, take care.